मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून मी आहे सध्या अहमदनगर या जिल्ह्यातील. आपण पाहू शकता की श्री गुरुदेव दत्तपीठ आणि कमानीजवळ सध्या आहे. या ठिकाणापासून म्हणजेच नेवासा फाटा येथून पाच किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र दत्त मंदिर आहे. तर संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी या मंदिराविषयी माहिती देणार आहे. हे मंदिरामध्ये नेमकं कसं यायचं, या मंदिराच्या काय वैशिष्ट्ये आहेत, हे मंदिर केव्हा बांधण्यात आले, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या Deshdarshan या यूट्यूब चॅनलला आपण अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता आपण येथून पाच किलोमीटर पुढे जाऊया आणि संपूर्ण मंदिर. नेवासा या फाट्यापासून पाच किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर आपणाला देवगड मंदिराच्या बाहेर हे जे काही दिसणारं भव्य असं प्रवेशद्वार आहे, तर हे प्रवेशद्वार येणाऱ्या प्रत्येक भक्ताचं ते स्वागत करतं आणि अतिशय भव्य असं हे प्रवेशद्वार असून या प्रवेशद्वार बांधण्यासाठी जो काही दगड आहे तर तो दगड राजस्थान येथून संगमरवरी दगड आणलेला आहे असं सांगतात. तर ह्या नेमकं मंदिराची कोणी निर्मिती केली, मंदिराचं क्षेत्र किती आहे आणि मंदिराचं निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं काय वैशिष्ट्य आहे, तर हे आपण जसं मध्ये जाऊ तसं पाहणार आहोत. तर बाजूला पाहू शकता की अतिशय प्रसन्न करणारं हे संपूर्ण वातावरण. चला आता आपण पुढे जाऊयात. मंदिर परिसरातून आता मन मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारातून आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण पाहू शकता की हे संपूर्ण मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर प्रवेशद्वारातून हा जो काही परिसर दिसतोय तर तो पार्किंग एरिया आहे. म्हणजे या ठिकाणी आपण कितीही मोठ्या संख्येने आपल्या गाड्या आल्या असतील तर त्या अगदी सहजपणे पार्क करू शकता. या बाजूला फोर व्हीलर, त्यानंतर टू व्हीलर अशा दोन्ही गाड्या आपणाला या ठिकाणी पार्क करण्यासाठी अतिशय सुंदर असं व्यवस्थापन या मंदिर कमिटीनं या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळतं. आणि पुढे गेल्यानंतर मन प्रसन्न करणारं आहे मुख्य मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊयात आणि आपण दर्शन करूयात. श्री क्षेत्र देवगड, तर देवगडला नेमकं यावं कसं, तर देवगड हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर या शहरापासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर शनी शिंगणापूर या देवस्थानापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर शिर्डी या देवस्थानापासून ते सत्तर किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर आपणाला यासाठी रेल्वेच्या जे काही रेल्वे स्थानक आहेत तेथून आपण रेल्वेने सहजतेने येऊ शकता. आपल्याकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल तर कारने सुद्धा आपण सहजपणे येऊ शकता. जर आपणाला बाय फ्लाईट यायचं असेल तर आपणाला शिर्डी विमानतळ आणि छत्रपती संभाजीनगर विमानतळ अशी दोन जवळचे विमानतळ आहेत. तर या ठिकाणावरून आपण अगदी सहजपणे श्री क्षेत्र देवस्थान दत्त मंदिर देवगड येथे येऊ शकता. तर मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर आपणाला या मंदिराच्या एका बाजूला दिसतात तर ती सगळी प्रसादालयाची छोटी मोठी दुकानं आहेत, ज्या ठिकाणावरून आपण प्रसाद घेऊ शकता. आणि प्रसाद घेतल्यानंतर आपणाला हे संपूर्ण मंदिर पाहण्यासाठी जवळपास दोन तासाचा वेळ लागतो. आणि मंदिराच्या या बाजूला आपण पाहू शकता की भक्त निवास आहेत, म्हणजे तुम्ही कुठल्याही ठिकाणावरून महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या आलात तर राहण्याची व्यवस्था सुद्धा इथं या ठिकाणी अतिशय सुंदर आणि छान व्यवस्था या ठिकाणी अगदी अल्प दरामध्ये आहे. सोबतच भोजन प्रसाद सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळतो. प्रति व्यक्ती साठ रुपये इतक्यामध्ये आपणाला हा भोजन प्रसाद मिळतो. आणि पुन्हा एकदा एक ही जी आपणाला प्रवेशद्वार आहे, ही प्रवेशद्वार आपणाला पार करून पुढे मुख्य प्रवेशद्वार अजून एक मंदिराचा आहे, तर त्या मुख्य प्रवेशद्वारातून आपणाला मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर अनेक छोटी आणि मोठी मंदिरं आहेत. तर ही मंदिरं नेमकी कोणत्या देवाची आहेत ते सुद्धा आपण पुढे जसं जसं जाऊ पाहू. तर पाहू शकता की प्रवेशद्वारामध्ये गेल्यानंतर दोन्ही बाजूला, अगदी या बाजूला आणि या बाजूला, दोन्ही बाजूला नारळाची खूप मोठी झाडं आहेत आणि सुंदर अशी झाडं लावण्यात आलेली आहेत. आणि हीच ती श्री क्षेत्र दत्त कमान आपण पाहताय, ज्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. चला तर आता आपण पुढे जाऊयात. एकूण तीन कमानीतून या मंदिरामध्ये आपणाला प्रवेश करावा लागतो. एक प्रवेशद्वार, त्यानंतर दुसरी छोटी कमान आणि तिसरी आहे ही आपण जी पाहताय तर ती मुख्य प्रवेशद्वाराची कमान, जी अतिशय सुबक असून यावर नक्षीकाम केलेलं आहे. या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या सगळ्यांचं समोरच भव्य असा असणारा हा कीर्तन मंडप आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी स्वागत करतो. अतिशय प्रसन्न अशा या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी वाटते आपणाला. आणि सोबतच आपल्या धर्मातील पवित्र अशा या गिर गाईचं या ठिकाणी या कीर्तन मंडपामध्ये आल्यानंतर आपणाला दर्शन होतं. या गाईचं दर्शन करूनच आपण या मंदिरातील मुख्य मंदिराकडे आपण जाऊ शकतो. तर अतिशय सर्वांग सुंदर आणि पवित्र असं हे तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्राची निर्मिती हे किसनगिरीजी महाराज यांनी हे मंदिर स्थापन केलेलं आहे आणि या मंदिराचा संपूर्ण विकास हे भास्करगिरी महाराजांनी केल्याचं आपणाला या ठिकाणी कळतं. देवगड ही जी काही वास्तू आहे ती मंदिराची अत्यंत देखणी असून प्रामुख्याने या ठिकाणचं हे जे काही दत्त मंदिर आहे तर ते दत्त मंदिर अतिशय प्रसन्न आणि सुंदर आहे. ही दत्तमूर्ती अत्यंत जिवंत आणि जागृत अशी असून दत्तमूर्ती हेच या परिसरातील सगळ्यांचं भक्तांचं आकर्षण आहे. अत्यंत पवित्र आणि मंगल अशा स्पंदनाने भारावलेला हा मंदिर आणि या मंदिर परिसरामध्ये शनी महाराज, मारुती मंदिर, मच्छिंद्रनाथ मंदिर, गोरक्षनाथ मंदिर. देवगड हे जे काही संस्थान आहे किंवा देवगड हे मंदिर आहे तर ते मंदिर आपण पाहू शकता की पाठीमागे आपणाला ही जी काही दिसते तर ती आहे प्रवरा नदी. म्हणजेच प्रवरा नदीच्या काठावर हे मंदिर वसलेलं असून निसर्गाच्या सानिध्यात आपण या ठिकाणी आल्यानंतर बोटिंगची व्यवस्था सुद्धा आहे. तर भक्तांसाठी अतिशय सुंदर आपण बोटिंग या ठिकाणी करू शकता आणि अवघ्या काही एक दोन किलोमीटर पुढे गेल्यानंतर महाराष्ट्राची जीवनदायिनी गोदावरी नदी आणि प्रवरा नदी या दोन नद्यांचा संगम प्रवरा संगम येथे होतो. त्याचं बॅकवॉटर सुद्धा या ठिकाणी आल्याचं आपणाला पाहायला मिळतं. आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं अनेक मराठी चित्रपट किंवा ॲड शूटचं शूट या ठिकाणी होत असल्याचं आपणाला पाहायला मिळतं. तर आपण सुद्धा अवश्य मंदिरात आल्यानंतर मंदिराच्या काठावर वसलेल्या प्रवरा नदीच्या या काठावर यायला विसरू नका. पवित्र आणि प्रसन्न अशा या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये वेगवेगळी अनेक छोटी आणि मोठी मंदिर आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने शनी महाराज मंदिर, मारुती मंदिर, मच्छिंद्रनाथ मंदिर, गोरक्षनाथ मंदिर, नारद मुनी मंदिर, मार्कंडेय मुनी मंदिर, सिद्धेश्वर पार्वती मंदिर, गणेश मंदिर, कार्तिकी स्वामी मंदिर अशी अनेक मंदिरं आपणाला पाहायला मिळतात. त्यापैकी आता आपण पाहताय की हेच ते पंचमुखी सिद्धेश्वर पार्वती मंदिर. तर प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यानंतर आपला हा भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी नतमस्तक होतो आणि पुढे आपण जसं जसं जाऊ तसं तसं आपल्या मनामध्ये सुद्धा एक प्रसन्नता आपणाला त्या ठिकाणी निर्माण होते आणि या ठिकाणी या परिसरामध्ये आल्याचं आपल्या मनाला खरंच समाधान मिळतं. अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपांची या मंदिर आणि या मंदिरामध्ये असणारी ही गोपुरे खरंच अत्यंत सुंदर आहेत. त्या ठिकाणची स्वच्छता सुद्धा अगदी तितकीच सुंदर असो. मंदिर परिसर फिरताना आपणाला त्या ठिकाणी कुठलाही थकवा जाणवत नाही, मन अगदी प्रसन्न होते आणि वेगवेगळ्या त्या ठिकाणी असणाऱ्या मंदिराचं दर्शन घेऊन भाविक खूप प्रसन्न होतात. अगदी याच दत्त मंदिराच्या बाजूला जे मुख्य असं महाद्वार आहे त्याच ठिकाणी श्री किसन महाराजांची आपण पाहताय की हीच ती समाधी स्थळ सुद्धा आहे. विठ्ठल रुक्माईचं सुद्धा छोटं मंदिर असून त्या ठिकाणी किसनगिरी महाराजांनी या सं मंदिराची स्थापना केली आणि पुढे भास्कराचार्य महाराजांनी संपूर्ण मंदिराचं या ठिकाणी बांधकाम केल्याचं आपणाला पाहायला मिळते. तर असं हे अतिशय प्रसिद्ध आपण मंदिर पाहू शकता. आता आम्ही जातोय किसनगिरी महाराजांच्या या समाधी स्थळाकडे. समाधी स्थळाकडे जाण्यासाठी आपणाला ते भुयारामध्ये असल्यामुळं काहीशा पायऱ्या उतरून आपणाला आतमध्ये खाली यावं लागतं आणि आपणाला दिसते हीच ती किसनगिरी महाराजांची भव्य अशी मूर्ती. ज्या ठिकाणी आलेला या मंदिर परिसरामध्ये प्रत्येक भक्त मोठ्या श्रद्धेने त्यांच्या पुढे नतमस्तक होतो.